हाय हॅलो, कसे आहात सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे varsha patil vlogs. आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्यासोबत एक छोटासा अनुभव घडलेला आहे, तोच मी तुमच्यासोबत share करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि काही वेळेस कळत न कळत काही गोष्टी आपल्या हातून होऊन जातात किंवा कळत न कळत काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, तर ते आपल्याला नंतर क्लिक होतात. तर तसाच एक छोटासा अनुभव आज मी तुमच्यासोबत share करणार आहे. तर झालं असं होतं की आता गणपती बसणारच आहे आणि एक ते दीड महिन्यापासून आमची खूप अशी इच्छा आहे यावर्षी गणपती बसवायची. खूप सारं असं चालू होतं की चला या यावर्षी आपण गणपती बसवू आणि तसं प्लॅनिंग पण आम्ही केलं होतं की गणपती कुठं बसवायचे, त्याच्यानंतर कशी सजावट करायची, या सगळ्या गोष्टीची प्लॅनिंग आमची म्हणजे झालेलीच होती. आणि एक महिन्यापासून आमची हे सर्व प्लॅनिंग होत असताना मग आताच काही दिवसाआधीच असं ठरवलं की या वर्षी गणपती न बसवता आपण गणपती पुढच्या वर्षी बसवायचे. बस आलं मनामध्ये तसं की बसवायचे पुढच्या वर्षी, या वर्षी नको बसवायला. तर एक आठ दिवसाआधी आम्ही आमच्या इथे एक नवीनच डीमार्ट ओपन झालं आहे, तर आम्ही त्या डीमार्टला गेलो आणि तिथं ते म्हणजे लकी ड्रॉ वगैरे तसले कुपन असतात, तर तिथं एक कुपन त्यांनी आमच्याकडून भरून घेतलं. आता ते डीमार्टच्या बाहेरच उभे असतात ते लोक, तर त्यांनी ते भरून घेतलं. आता आम्ही एक सहज ते भरलं, म्हणजे आम्हाला असं वाटलं नवीन डीमार्ट आहे तर नवीन डीमार्ट्समध्ये काही ऑफर असतील, त्यामुळे आम्ही ते कुपन तिथं भरून घेतलं. कुपन वगैरे भरून झाल्यावर आम्हाला डीमार्टचा जो सामान वगैरे घेतला आणि आम्ही घरी आलो. आणि आठ दिवसानंतर त्यांचा कॉल आला, तर ते बोलले की तुमचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागलेला आहे आणि तुम्हाला काही गिफ्ट्स मिळणार आहे, तर ते कलेक्ट करण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. आता सुरुवातीला त्यांनी हे सांगितल्यावरती मला असं वाटलं बाबा फेक असेल, कारण एक फक्त आपण फॉर्ममध्ये आपलं नाव आणि नंबर दिलेला आहे आणि त्यावर लगेच आपला कसा म्हणजे नंबर लागू शकतो असं म्हणून मग मी त्यांना बोलले की ठीक आहे आम्ही येऊ, आणि मी कॉल ठेवून दिला. नंतर मग आम्ही बाहेर गेलो फिरायला. कंटिन्यू त्यांचे एक एक दीड दीड तासानंतर कॉल कॉल येत होते की मॅडम तुम्ही कधी येणार आहे. तसं आम्ही त्यांना सांगत होतो की बघू आमचं जमलं तर आम्ही येऊ, नाहीतर शक्य नाही झालं तर आम्ही नाही येणार म्हणून. आणि त आम्ही फिरायला गेलो त्या दिवशी. फिरून वगैरे झाल्यावर आम्हाला यायला संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी पुन्हा त्यांचा कॉल आला की तुम्ही आज नाही आले म्हणून. तर आम्ही त्यांना सांगितलं की आज आमचं पॉसिबल नाही आहे, कारण आम्हाला यायला घरी लेट झालेला आहे, तर आम्ही उद्या बघतो म्हणून यायला. त्याच्यानंतर मग उद्या पुन्हा त्यांचा कॉल आला सकाळीच आणि झालं असं की यावेळेस माझी म्हणजे इच्छा होती की जायचं बाबा बघू काय असते काय नाही, पण मिस्टरांची अजिबात इच्छा नव्हती. त्यांचं एकच होतं की नाही ते फेक असते आणि नको जायला, याआधीसुद्धा माझे फ्रेंड्स जाऊन आलेले तर त्यात काहीच नसते. पण माहीत नाही एक मला असं होतं की नाही यावेळेस आपण जायचंच. आणि म्हणजे मी एक हट्ट धरून बसली होती. याआधी असं मी कधीच नाही केलेलं की यांनी काही गोष्ट नाही म्हटली आणि त्याला मी हट्ट धरून बसायचे. त्यांनी जर नाही म्हटलं तर ठीक आहे नाही जायचं, कारण याआधीसुद्धा एक दोन वेळेस आम्ही असेच डीमार्टच्या बाहेर हे फॉर्म भरलेले होते आणि त्यांचा कॉल आल्यावर सुद्धा आम्ही तिथं नाही गेलो. पण यावेळेस एक इच्छा होती की जाऊन बघायचं तरी की काय असते.
मग कॉल यायचे तर मिस्टर म्हणायचे नको जायला नको जायला. मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे नको जायला, तर मग मी त्यांचे कॉलच रिसीव्ह नाही करत. आणि त्यांचा दुसऱ्या दिवशी कॉल आला तर मी तो रिसीव्ह नाही केला. मिस्टर बोलले तू का उचलत नाही आहे फोन? म्हटलं जायचंच नाही आहे तर मग का उचलायचं ना त्यांचा कॉल. मग मिस्टरांनीच कॉल उचलला आणि ते बोलले की हो आम्ही या या वेळेस येतो. आता म्हणजे ठीक आहे, आता मिस्टर पण रेडी झाले आहे आणि माझ्या मनात पण होतं की जाऊन बघू तरी काय असते काय नाही, गिफ्ट्स मिळेल नको मिळेल पण आपल्याला आयडिया येईल, कारण की ते कॉलवर एवढं सांगत होते की हो तुम्हाला गिफ्ट्स मिळणारच आहे वगैरे असं काहीतरी ते सांगत होते. मग आम्ही तिथं गेलो, त्यांनी आम्हाला म्हणजे चहा वगैरे असं दिलं आणि थोडीशी इन्फॉर्मेशन होती ते त्यांनी सांगितली आम्हाला. त्यानंतर मग ते म्हणजे त्यांनी असं बरंच काही त्यांचे ट्रिप्स वगैरे असतात त्याबद्दल त्यांनी सर्व आम्हाला सांगितलं. आणि नंतर मग असं झालं आम्हाला की नको आम्हाला म्हणजे नको यात जायला नको आहे आम्हाला. तर ते बोलले ठीक आहे तुम्हाला आम्ही गिफ्ट्स देतो. आता त्यांनी ॲक्च्युअली खरंच गिफ्ट्स दिले तिथं आणि त्यांनी जे गिफ्ट्स दिले ना ते त्यावेळेस घेताना मला ते क्लिक नाही झालं, पण जेव्हा मी गाडीमध्ये बसले तर त्यावेळेस मला खरंच म्हणजे एक असं फील झालं की बघा आपण ज्या गोष्टीला नाही म्हणत होतो आज तीच गोष्ट आपल्या घरामध्ये स्वतःहून आलेली आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि म्हणजे मी ज्या वेळेस त्यांच्याकडून घेतलं, आता हे बघा त्यांनी मला तिथं ही गणपतीची फ्रेम दिलेली आहे, हे मी तुम्हाला दाखवते बघा. आता ही जेव्हा मी फ्रेम त्यांच्याकडून घेतली त्यावेळेस सुद्धा मला काहीच क्लिक झालं नाही. मी सहज म्हणजे त्यांच्याकडून चला बाबा गिफ्ट दिलेला आहे आपल्याला आणि मी घेतली. तर ही बघा ही गणपतीची फ्रेम त्यांनी मला दिलेली आहे. खूप छान अशी ही फ्रेम आहे आणि ही फ्रेम एक दिली आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी एक दिला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर त्यांनी तिथे एक हा काचेच्या वाट्यांचा एक सेट दिलेला आहे ज्यामध्ये वाट्या आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा अशा या तीन वाट्या आहेत त्याच्यामध्ये. तर हा वाट्यांचा पण एक सेट त्यांनी दिलेला आहे. आता जेव्हा मी हे सर्व घेतलं त्यावेळेस मला म्हणजे काहीच आयडिया नाही किंवा काहीच असं म्हणजे क्लिक पण नाही झालं. असं वाटलं वाव छान आहे फ्रेम वगैरे गणपतीची, तर मी ते घेतली आणि आम्ही गाडीमध्ये बसलो. आणि गाडीत बसताना सुद्धा ही जी फ्रेम आहे म्हणजे हा बॉक्स माझ्या हातातच होता आणि मी सहज असं त्याला हातात घेऊन आणि गाडीत बसले आणि त्या मूर्तीसोबत म्हणजे बाप्पाला मी अशी बघतच होते. तर अचानक मला क्लिक झालं की म्हणजे आपल्याला इथं जायचंही नव्हतं होतं कारण मिस्टरांना बिलकुल ही गोष्ट आवडतही नव्हती आणि त्यांनी अचानक दुसऱ्या दिवशी म्हटलं की हो आपण जायचं. हे सर्व एक असं वाटलं की घडून आलेलं आहे, कारण मनामध्ये इच्छा होती यावर्षी गणपती बसवायचे. याआधी आम्ही कधीच गणपती बसवलेले नाहीये, यावर्षी खूप इच्छा होती गणपती बसवायचे बसवायचे, पण काही कारणांमुळे आम्ही सहज एक असं केलं की नको बसवायला. अचानक गाडीमध्ये मी त्यांना बघितलं आणि मी यांना म्हटलं की बघा आता आपल्याला माहिती नव्हतं की तिथं आपल्याला गणपती मिळणार आहे किंवा काय, त्यांनी फक्त सांगितलं होतं तुम्हाला गिफ्ट्स मिळणार आहे.
आणि आम्ही फक्त गेलो सहज की चला बाबा, नाही म्हणजे आपण खूप त्यांचे कॉल येऊन गेले, बघू तरी काय असते त्याच्यामध्ये. तर तसंच आम्ही मग मी यांना म्हटलं की बघा आपल्याला यावर्षी गणपती बसवायचे होते, पण आपली आपण अचानक नाही म्हणून दिलं की आपण यावर्षी न बसवता पुढच्या वर्षी बसवायचे, पण बाप्पाला आपल्या घरी यायचंच होतं आणि ते बघा या रूपामध्ये आपल्या घरी आलेच. कारण आपली इच्छा नसताना जर मी एक वेळेस सुद्धा म्हटलं असतं की नको जायला तर आपण गेलो नसतो, पण पण तिथं आपल्याला बाप्पालाच बोलवून घ्यायचं होतं आणि ही मूर्ती आली म्हणजे आमच्या घरामध्ये बाप्पा आलेच, कारण त्यांची इच्छा होती तुम्ही जरी मला बसवत नसले यावर्षी तरी मी तुमच्या घरी येणारच आहे. आणि म्हणजे खरंच खूप भारी वाटलं. मी घरी आल्यावर सुद्धा मी खूप वेळेस ही मूर्ती म्हणजे अशीच जवळ घेऊन बसली आणि मला खरंच असं झालं की म्हणजे खरं आहे, आपल्याला आपण जरी म्हटलं की नाही यावर्षी गणपती नाही बसवायचे, पुढच्या वर्षी बसवायचे, पण गणपती बाप्पाला आपल्या घरी यायचंच होतं आणि ते आलेच. तर हा अनुभव खरंच मला खूप भारी वाटलं आणि मग मी त्यांना नंतर आमच्या मंदिरामध्ये ठेवलं, त्यांची पूजा वगैरे केली. तर अशा पद्धतीने हा छोटासा अनुभव माझ्यासोबत झालेला होता. आणि मग मी विचार केला की चला हा अनुभव आज मी तुमच्यासोबत सुद्धा share करते, कारण खूप वेळेस आपल्याला काही गोष्टी आपल्यासोबत घडून जात असतात पण ते आपल्याला कळत नाही. तर तशाच पद्धतीने हा छोटासा अनुभव आज मी तुमच्यासोबत share केला. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.